संपूर्ण देशात बुधवारी नाताळ सण मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे. बुधवारी सोलापुरातील दि फर्स्ट चर्च सोलापूर पहिली ख्रिस्त मंडळी चर्च रंगभवन यांच्या वतीने चर्चमधील प्रार्थनेनंतर शोभायात्रा काढण्यात आली. यावेळेस अनेकांनी प्रभू येशूच्या गाण्यावर दंग होऊन डीजेच्या तालावर दंग होऊन गेल्याचे पाहायला मिळाले. यावेळेस हजारोंच्या संख्येने ख्रिस्त बांधवांनी याचा आनंद घेतला.
या ठिकाणी येशू जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. तरी मी सर्व भारतीयांना तसेच जगातल्या सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. ज्यांनी दया आणि शांतीचा मार्ग दाखवला, त्या दया आणि शांतीचा मार्ग या देशाला आणि आजच्या पिढीला गरज आहे. म्हणून सर्वांना मी त्यांच्या मार्गावर चालावं असं त्यांना एक आशा बाळगतो आणि सर्व भारतीयांना नाताळच्या शुभेच्छा देतो व नवन नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे पारंपरिक सॉलोमित फाउंडेशनच्या वतीने मी संस्थापक अध्यक्ष शारोन जॉन अडसुळे, मी दरवर्षी प्र दरवर्षी सात रस्ता इथं मध्यवर्तीमध्ये छान प्रकारे देखावा सादर करतो, जेणेकरून म्हणजे ख्रिस्त येशू कशामध्ये जन्माला आला तर गाईच्या गोट्यामध्ये. त्या त्यावेळेस इथं अशी पडीक जागा होती की इथं शेण वगैरे असं म्हणजे घाण गाईचा गोठा होता. त्या गाईच्या गोट्यामध्ये ख्रिस्त येशूचा जन्म झाला, तर तो देखावा आम्ही इथं सादर करतो.